सार्थ श्री तुकाराम महाराज गाथा अभंग व अर्थ भाग अठ्ठावीस. अभंग क्रमांक एकशे अठ्ठावीस. कुटुंबाचा केला त्याग, नाही राग जमव गेला एक, भजन ते वोंगळवाणे. नरका जाणे चुके ना ध्रू, अक्षराची केली आटी. जरी पोटी संत निंदा दोन, तुका म्हणे मागे पाय. तया जाय स्थळासी तीन. अर्थ, जोवर मनातून विषकसक्ती दूर झाली नाही तोपर्यंत स्त्रीपुत्र यांचा प्रपंचाचा त्याग केला तरी काही अर्थ नाही. दुराचारी माणसाने केलेले भजन पापयुक्त असल्यामुळे वाईटच होय, त्यामुळे तो नरकवासच भोगणार, ते चुकणार नाही. अंतःकरणात जर संतांची निंदा करण्याचा कितीही खटाटोप केली तरी ते व्यर्थ आहे. तुकाराम महाराज म्हणतात, अशा माणसांची प्रगती होणार नाही, त्याचे पाय नाराकात ओढले जातील.